राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेप्रकरणी चेतन पाटीलला अटक करण्यात आलेली आहे. Chetan Patil पुतळ्याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट आहेत. गुन्हा दाखल झाल्यापासून ते फरार होते. Kolhapur आतून Chetan Patil यांना अटक करण्यात आलेली आहे. तर Kolhapur आतून Chetan Patil जे या पुतळ्याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, काय अधिकचे अपडेट्स आहेत या कारवाईबाबत?
गेल्या काही दिवसापासून आपण पाहतो की Chetan Patil आणि दुसरे जे शिल्पकार आहेत ते देखील फरार असल्याचं एकूण दिसून आलेलं आहे. त्यामुळे पोलिसांचे वेगवेगळे पथकं स्थापन करून त्यांना अटकेची कारवाई करण्यासाठी प्रयत्न केले जात होते. अखेर मध्यरात्री Chetan Patil हे Kolhapur आत आढळून आले आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अजूनही त्यांना Kolhapur आतच गुप्तस्थळी ठेवल्याची माहिती मिळते. इथून त्यांना मालवणमध्ये नेलं जाईल. पण एकूणच आपण पाहतो की मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याच्यामध्ये यांना प्रमुख आरोपी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्ट्रक्चरल ऑडिटर म्हणजे जे काही काम होणार आहे त्याचं ऑडिटचं किंवा एकूणच कन्सल्टंट ज्यांच्या देखरेखीखाली हे काम झालं त्यामध्ये Chetan Patil यांचं नाव आहे, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की याच्यामध्ये माझी कोणतीही भूमिका नाहीये, कारण चबुतराचं काम मी केलेलं आहे, त्याच्यावरचं जे काम आहे ते शिल्पकाराचं, अशा प्रकारची भूमिका मांडत त्यांनी आरोप नाकारलेले होते. पण त्याच्यानंतर मात्र ते फरार झाले आणि अखेर आता पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे.
नक्कीच. तूर्तास धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.